खानापूरचे तहसीलदार प्रकाश गायकवाड यांच्या घरावर लोकायुक्तांचा छापा. खानापूरचे तहसीलदार प्रकाश गायकवाड यांच्या बेळगाव येथील घरावर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी छापा टाकला. प्रकाश गायकवाड जवळपास गेल्या 2 वर्षापासून खानापूरचे तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत. खानापूर येथील सामाजिक कार्यकर्ते विवेक तडकोड यांनी लोकायुक्त अधिकारी आणि महसूल मंत्र्यांकडे प्रकाश गायकवाड बेकायदेशीर मालमत्तेची चौकशी करण्याची तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या आधारे लोकायुक्त अधिकाऱ्यांनी पहाटेच तहसीलदार प्रकाश गायकवाड यांच्या बेळगाव येथील घर आणि खानापूर तहसीलदार कार्यालय, हत्तरगुंजी मार्गावरील कलमेश्वर कॉलनी येथील भाडोत्री घर तसेच निपाणी येथील 2 घरे व त्यांच्या पत्नीच्या अकोड येथील निवासस्थानावर धाड टाकली असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. याशिवाय राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये आज सकाळी लोकायुक्तांनी एकाच वेळी 8 सरकारी अधिकाऱ्यांच्या घरावर आणि कार्यालयावर छापे टाकले. बेकायदेशीर मालमत्ता जमवल्याच्या आणि भ्रष्टाचाराच्या आरोपावर आधारित ही कारवाई करण्यात आली आहे. बेंगळुरू, चिकमंगळूर, बिदर, तुमकूर, गदग, बळ्ळारी आणि रायचूर जिल्ह्यामध्ये सदर मोहीम राबवण्यात आली. लोकायुक्तांच्या पथकाने महत्त्वाची कागदपत्रे, संपत्तीची नोंद आणि इतर पुरावे जप्त करून पुढील तपास सुरू केला आहे. प्रमुख ठिकाणे आणि अधिकारी: शोभा माने, सहसंचालक, परिवहन विभाग, बेंगळुरू. डॉक्टर SN Umesh, आरोग्य व कुटुंब कल्याण अधिकारी, चिकमंगळूर कटूर. रवींद्र, निरीक्षक, लघु पाटबंधारे आणि जलविकास उपविभाग, बिदर बसव कल्याण. प्रकाश श्रीधर गायकवाड, तहसीलदार, बेळगाव खानापूर. एस राजू, प्रादेशिक परिवहन अधिकारी, निवृत्त, तुमकूर. हुच्चेश, सहाय्यक कार्यकारी अभियंता, गडक बेटगेरी नगर परिषद, गदग. RH Lokesh, मागासवर्गीय विकास कल्याण अधिकारी, बळ्ळारी. हुलीराज, कनिष्ठ अभियंता, गिल्लेसुगूर विभाग, रायचूर.